श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज हे फक्त सिद्ध पुरुष नव्हते, ते साक्षात दत्त अवतार होते. एकेकाळी जेव्हा अनेकांना जीवनात मार्ग सापडत नव्हता, तेव्हा स्वामींनी त्यांच्या आयुष्यात आशेचा दीप लावला. ज्यांनी फक्त जय जय स्वामी समर्थ एवढंच म्हणून श्रद्धा ठेवली, त्यांच्याही जीवनात संकट माघार घेतली. म्हणून आजचा हा दिवस स्वामींची कृपा मनापासून स्वीकारण्याचा एक सुंदर अवसर आहे. म्हणून न वगळता हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी भक्त असाल तर आत्ताच मनापासून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, तू कितीही थकलास तरी पळून जाऊ नकोस, कारण तुझं आयुष्य मीच सांभाळतोय. लोक तुझ्यावर प्रश्नचिन्ह टाकतील, पाठीमागे काहीही बोलतील, पण त्यांचे शब्द तुझं नशीब ठरवणार नाहीत. तुझं नशीब मी लिहितो. काही गोष्टी मी अजून देत नाही, कारण मला माहीत आहे योग्य क्षण आल्याशिवाय त्या गोष्टी तुझ्या जीवनात ठेवल्या तर त्या तुझं नुकसान करतील. माझ्यावर विश्वास ठेव बाळा, जेव्हा माझी वेळ येईल तेव्हा तुझं आयुष्य अशा पद्धतीने बदलवेल की तुझ्या भूतकाळाचं दुःख स्वतःच पुसून जाईल. आजचा दिवस तुझ्यासाठी काहीतरी चांगलं घेऊन आला आहे आणि लवकरच तू स्वतःशी म्हणशील, स्वामी खरंच तुम्ही आहात. बाळा, तुला वाटतं की तुझी प्रार्थना मी ऐकत नाही, पण सत्य हे आहे की मी तुझ्या प्रत्येक अश्रूचा एक एक थेंब साठवून ठेवला आहे. तू जेथे आज तुटून बसला आहेस त्याच जागी मी उद्या तुला उभं करण्यासाठी तयार करत आहे. किती लोकांनी तुझा वापर केला, किती जणांनी तुझं प्रेम नाकारलं, हे सगळं मला माहीत आहे. पण त्यांनी तुला जे दुःख दिलं ते मी आनंदात बदलेन. अगदी अशा पद्धतीने की तुला वाटेल हे खरंच माझ्यासोबत घडतंय का?
तू फक्त आशा सोडू नकोस, कारण हा आशा म्हणजे तुझ्या माझ्यासोबतचा धागा आहे. हा दिवस साधा नाही, हा दिवस आहे त्या परमेश्वरी शक्तीच्या आठवणीचा, ज्यांनी हजारो जीवनांना अंधारातून प्रकाशाकडे आणलं. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी केवळ योगी नव्हते, ते जिवंत देव होते, जे भक्तांच्या वेदना पाहून स्वतः त्या मनात घेत असत. आज आपण जो संदेश ऐकणार आहोत तो एक स्क्रिप्ट नाही, हा स्वामींचा थेट संदेश आहे तुमच्या मनासाठी आणि तुमच्या परिस्थितीसाठी. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, मी जाणतो की तू खूप दिवसापासून वाट पाहत आहेस. काही दिवस असे येतात जेव्हा तुला स्वतःलाही समजत नाही, माझं आयुष्य पुढे जाऊ शकतं का? पण मी तुला सांगतो, तुझ्या आयुष्यात जेवढा अंधार आहे तेवढाच मोठा प्रकाश मी तयार करून ठेवला आहे. ज्या लोकांनी तुला दुखवलं, जे तुझ्याशी चुकीचे वागले, त्यांच्याकडे लक्ष देऊ नको, कारण ते तुझं भविष्य नाही. तुझं भविष्य माझ्या हातात आहे. तू कधी माझं नाव घेताना रडलास, ते अश्रू मी आजही विसरलेलो नाही आणि त्या अश्रूंवरच मी आज तुझ्या घरात चमत्कार उतरवणार आहे. बाळा, तू म्हणतोस की मी इतका प्रामाणिक आहे, तरी माझ्यावरच अशी संकटं का येतात? त्याचं कारण हे नाही की तू दुर्बळ आहेस, तर हे आहे की मी तुला इतरांपेक्षा अधिक मोठ्या आशीर्वादासाठी तयार करत आहे. जे लोक तुला आज नकारत आहेत तेच लोक पुढे तुलाच साष्टांग नमस्कार करतील, कारण मी तुझं नशीब एका क्षणात बदलू शकतो. स्वीकार असल्यास होय, स्वीकार आहे. Double one double one type करा. माझ्या बाळा, मी उशिरा करतो पण विसरत नाही. मी शांत राहतो पण दुर्लक्ष करत नाही, कारण मी तुझं हृदय पाहतो आणि त्या हृदयात माझं स्थान आहे हे मला माहीत आहे. आज मी तुला एक वचन देतो, ज्या दिवशी तू हारलास असं म्हणशील त्या दिवशी मी स्वतः तुझ्यासाठी उभा राहीन. तू प्रेम करत राहा, तू प्रामाणिक राहा, तू प्रयत्न करत राहा, कारण ध्येय मोठं असतं तेव्हा वाटही कठीण असते. आणि लक्षात ठेव, जय स्वामी समर्थ हे शब्द फक्त मंत्र नाहीत, ते एक कवच आहे. तू आज हे ऐकत आहेस याचा अर्थ तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठा चमत्कार येण्यासाठी ब्रह्मांडात हालचाल सुरू आहे. बाळा, कधी स्वतःलाच विचार केलंस ना, माझं आयुष्य असंच का होतं? आणि त्या क्षणी तू एक लहान असा हुंदका दाबून टाकलास, कुणालाही न जाणवता. पण मी पाहिलंय ते. मी फक्त तुझ्या सुवर्ण दिवसांची तयारी करत होतो. हे दुःख नसून माझी योजना होती. कारण जेव्हा मी आशीर्वाद देतो तेव्हा मी केवळ समस्या दूर करत नाही, तर तुझी ओळखच बदलून टाकतो. मी तुझ्यावर संकट का पाठवले हे तुला आज समजत नसेल, पण काही दिवसांनी तू स्वतः म्हणशील, स्वामी, जर त्या दिवसांमध्ये तू माझ्यासोबत नसतास तर मी आज येथे पोचलो नसतो. म्हणून सांगतो बाळा, तू रडून थकलास ठीक आहे, पण आता रडायचं नाही, कारण आता माझा कृपाकाळ सुरू झाला आहे. जे तुझ्यावर हसले तेच तुला पाहून आता आश्चर्याने गप्प होतील. आणि लक्षात ठेव, मी तुझ्यासाठी जे काही लिहिलं आहे ते कोणत्याही माणसाला बदलता येत नाही. बाळा, थोडंसं डोळे मिटून माझं स्वरूप डोळ्यासमोर आण आणि मनात एवढंच म्हण, स्वामी, आजपासून माझं जीवन तूच चालव. आणि असे कमेंटसुद्धा कर. बस, एवढंच वाक्य पुरेसं आहे माझ्या कृपेच्या दारात खुलं करण्यासाठी. आजपासून तुझ्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू होतो. दुःखाचं पान बंद आणि नवीन सुरुवात स्वामींच्या आशीर्वादासह. बाळा, एक शेवटची विनंती, जर हा आशीर्वाद तुला मिळाला तर तो तुझ्यापर्यंत थांबवू नकोस, तो इतरांना शेअर कर. हा संदेश दुसऱ्यांपर्यंत शेअर कर, कारण तुझ्यासारखा इतरांनाही स्वामींचं मार्गदर्शन मिळेल, तेही दुःखातून बाहेर पडतील आणि न कळत तुझं पुण्य अजून खूप पटीने वाढेल. म्हणून नक्कीच शेअर कर.